शेतकरी मित्रांनो, तुमचं कांदा पीक 80, 85, 90 दिवसात झालेलं आहे. अजूनही पात हिरवीगार आहे, दांडमांड पोगं झाड आहे, खाली साईज होत नाही. कांदा पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी करायची, कांदा काढायचा आहे, तर ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये सध्या जे काही कांदा पीक आहे ना, तर हे कांदा पीक 80, 85, 90, 95 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे. पण अजूनही ह्या कांद्याची पात हिरवीगार दिसत आहे, दांडमांड पोगरही जाड दिसत आहे, खाली साईजही झालेली आहे, पण ही पात पडत नाही आणि आम्हाला तर कांदा काढायचा आहे. मग कशा पद्धतीने नियोजन करता येईल, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही फवारणी करायची तरी कोणती, या फवारणीचा रिझल्ट कशा पद्धतीने आपल्याला येणार आहे आणि या फवारणीमुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कांदा पीक काढायचे 8 दिवस आधी किंवा 15 दिवस आधी ही कांदा पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी करा. ही फवारणी करते वेळी आपल्याला त्यामध्ये एखादं बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक घेते वेळी जे हारू आहे तर हे घ्यायचे. यामध्ये आपल्याला सल्फर प्लस टेबुकोनाझोल हे दोन महत्त्वाचे घटक बघायला मिळतात. तर यामध्ये आपल्याला ताबोली हा घेणं गरजेचं आहे. आणि ताबोलीचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं, प्रति एकरसाठी 50 ते 60 मिली. आता तुम्हाला ताबोली अवेलेबल होत नसेल तर तुम्ही लिहोसिन घेऊ शकता, प्रति एकरसाठी 150 मिली याप्रमाणे घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला 0-0-50 हे खत घ्यायचे, प्रति पंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. आणि ही दाट फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकाला करायची. ज्यावेळेस तुमचं कांदा पीक 85-90 दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमाला करा. काही शेतकरी थोडंसं आधी करतात, ज्यांना घाई असते कांदा काढायची, तर हे 80 दिवस या टायमाला याची फवारणी करू शकतात. पण या फवारणीचा तुम्हाला रिझल्ट घेण्यासाठी ही फवारणी आपण एकतर पाणी भरायच्या आधी करायची आहे किंवा पाणी भरून झाल्यानंतर करायची. आणि या फवारणीमुळे नक्कीच तुमचा कांदा हा जास्त प्रमाणात डेव्हलप होणार, खाली साईज कलर वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार, संपूर्ण वरून जो रस आहे ना तर हा खाली उतरण्यास मदत होणार, दांडमांड पोगरमधील जो रस आहे खाली उतरणार, पाथीतला रस आहे खाली उतरणार.
जेणेकरून तुमचं जे काही कांद्याचा प्लॉट आहे हा पूर्णपणे पिवळा पडणार, पाती ह्या खाली आडव्या झालेल्या तुम्हाला दिसून येणार आणि एकंदरीतच तुम्ही कांद्याचं भरघोस उत्पादन या फवारणीमुळे 100% घेऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हालाही कांदा पिकाविषयी अजून कोणती महत्त्वाची समस्या आहे ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.